एकदम टेस्टी मसाले भात कसा बनवायचा ते आपण आता बघूयात. धुवून घेऊयात मसाले भात करायला. फक्त धुवायचा, भिजत वगैरे अजिबात ठेवायचं नाही आपल्याला. आपण मिक्सरमध्ये लसूण पाकळ्या, आलं आणि ओलं खोबरं मी घेतलंय मुद्दामून, चव खूप छान येते मसाले भातला. हे बारीक करून घेऊ. हे बघा, हे वाटण बारीक करून घेतलंय बरं का आपण. आपण मसाले भातसाठी शेंगदाणे घेतलेत. खूप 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 आवडतात मुलांना हे शिजले गेलेले शेंगदाणे मसाले भातातले. कॉलीफ्लॉवर, बटाटा, पावटा, वाटाणा, घेवडा, गाजर, तुम्हाला ज्या काही भाज्या आवडत असतील, तोंडले, मी वांगं पण घेणार आहे पण लगेच नाही टाकणार, ते काळं पडतं म्हणून. हे सगळ्या भाज्या धुवून घेऊयात आपण स्वच्छ. कुकरमध्ये तेल तापलंय, त्याच्यामध्ये मोहरी टाकू आपण. मोहरी बघा छान तडतडली, आता जिरं टाकूयात. जिरं छान फुललं की कढीपत्ता, एक मिरची उभे काप केलेली, त्याच्यामध्ये आपण आता कांदा टाकून घेऊ. हे छान परतून घेऊयात आपण. कांदा चांगला परतला की मग आपण त्याच्यामध्ये बाकीचे वाटण, टोमॅटो असं घालून घेऊ. आधी परतून घेऊयात व्यवस्थित. एक सांगायचं राहिलं बरं का, फोडणीमध्ये ना तूप घाला तुम्ही नक्की, त्याचा जो काही स्वाद येतो ना फोडणीमध्ये तुपाचा खूप छान येतो, त्यामुळे तूप असेल तर नक्की घाला. परतलाय बरं का कांदा. आता आपण जे वाटण केलं होतं ते पूर्ण वाटण याच्यामध्ये टाकूयात. वाटण टाकले आणि ते छान परतून घेऊ. आता लगेच टोमॅटो टाकला ना तरी चालेल, आपण टाकूनच घेऊया टोमॅटो. हे बघा टोमॅटो पण टाकलाय, मीठ टाकू म्हणजे हे सगळं मऊ होईल. हलवून घेऊयात हे सगळं व्यवस्थित आणि सगळं व्यवस्थित छान परतून घेऊ. तोपर्यंत हे झाकून ठेवू आपण. हे बघा हे परतत आलंय तरी पण व्यवस्थित परतून घेऊ. मध्ये मध्ये हलवायचं, झाकण काढून परत झाकण ठेवते आता. हे बघा छान परतले आता मस्तपैकी सगळं. आपण आता त्याच्यामध्ये बाकीचे मसाले घालून घेऊयात. हे हळद, त्याच्यानंतर इथे थोडंसं आपण जिरे घालून घेऊ. जिरे पावडर विकतची सहसा वापरू नका, त्याची चव आहे ना, उघडलं पाकिट किंवा थोडे छोटे छोटे पॅकेट असतात ना तेच आणा, मग त्याचा सगळा वास निघून जातो. जिरे पावडर हे थोडंसं घरी लागेल तसं बनवलं ना तर त्याचा वास खरंच सुंदर राहतो, नाहीतर तो सगळा वास पण जातो आणि चव पण जाते. मिक्स करून घेऊ व्यवस्थित. तुम्हाला वाटलं ना की हे क करपत आहे मसाले, तर किंचित पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे मसाले वगैरे करपत नाहीत आणि छान मुरतात मग ह्याच्यामध्ये सगळ्या मसाल्यांमध्ये.
थोडं लाल तिखट टाकून घेऊयात. कलरसाठी थोडी बॅडगी मिरची टाकूयात आणि थोडा घरगुती मसाला टाकते, थोडाच टाकते, मुलं नाही तर बिलकुल खात नाहीत. अति तिखट असलं की नाही आवडत, मग जात नाही म्हणजे मुलांना जळजळ होतं परत घशामध्ये. हे सगळे मसाले आता मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित मसाले पण परतून घ्यायचे. आणि आता गॅस कमीच पाहिजे बरं का. आपण एक गंमत टाकूया त्याच्यामध्ये. गोडा मसाला राहिला तो पण टाकून घेऊ. गोडा मसाला घरामध्ये दही असेल ना, फ्रेश दही, तर एक चमचा ते सुद्धा टाका. तुम्ही ते टाकून बघा प्रत्येक वेळेस भातामध्ये चव इतकी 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 भारी येते ना मसाले भाताला. ही जरा थोडी वेगळी पद्धत आहे, पण तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करूनच बघा. दही कंपल्सरी मी म्हणेल की टाकाच, खूप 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 छान चव येते. गॅस कमी करा, नाहीतर हे ना दही फाटते त्यामुळे. आणि कमी गॅसवर हे छान मस्त सगळे मसाले परतून घेऊ आपण. भाज्या पण जेवढ्या काही घेतल्या होत्या तेवढ्या सगळ्या धुवून घेतल्यात. भाज्या मला त्यातल्या सगळ्याच आवडतात, त्यामुळे मी खूप भाज्या घालते. तोंडलं असेल तर तोंडलं घाला, वांगं पण घाला, ज्या काही भाज्या आवडतात त्या सर्व घालूयात आपण. हे बघा, ह्या सगळ्या भाज्या आपण धुवून घेतल्यात छान मस्त. हे बघा मसाला पण किती छान परतलाय, तेल सुटलंय ह्याला छान व्यवस्थित. हे बघा कलर वगैरे छान आलाय आणि दह्याला पण तेल, म्हणजे हे सगळं दही पण मिक्स झालंय आणि सगळे बघा मसाल्यांना छान तेल सुटलंय. आता आपण भाज्या परतून घेऊयात. भाज्याबरोबर ना हे शेंगदाणे पण, हे सगळं होईपर्यंत ना आपण शेंगदाणे घेतले तेवढे भिजत ठेवूयात, म्हणजे ते शिजतील चटकन. आता हे सगळं व्यवस्थित हलवून परतून घेऊयात छान. अजिबात पाणी वगैरे टाकायची गडबड नाही करायची. छान झाकण लावून हलवून घ्यायचं. हे सगळे मसाले भाज्यांमध्ये परतले पाहिजेत, लागले पाहिजेत सगळे भाज्यांना. भाज्यांना मस्त टेस्ट आली पाहिजे. हे भाज्याच अशाच तुम्ही खाल्ल्या ना, बापरे मस्त लागतात. म्हणजे हीच भाजी एक तयार होऊ शकते अशा पद्धतीने जर कर केली तर छान भाजी तयार होईल अशी एकदम मिक्स व्हेज, पण वेगळ्या पद्धतीची, हॉटेलसारखी नाही आहे पण ह्याची पण टेस्ट अप्रतिम येते. ह्याच्यात फक्त पाणी टाकायचं, कुकर लावायचा, झाली भाजी तयार. तुम्हीच बघा भाजी कसली भारी दिसते, किती भारी लागते माहिती आहे का. म्हणजे हे ना भाताऐवजी नुसती अशी भाजी करून टाका, कशी एकदम चटकन संपते बघा. ला लहान मुलं, मोठे, मोठ्यांना तर काही आवडत आवडेलच, लहान मुलांना पण प्रचंड आवडेल अशी भाजी. आपण ना हे परतूयात आणि ह्याच्यावर झाकण ठेवूयात. का माहिती आहे ना, ह्याचा सगळा मसाला या फ्लेवर जो आहे ना भाज्यांमध्ये सगळा मिक्स होईल आणि भाज्यांना पण चव येईल छान. मग झाकून ठेवू. ह्याच्यावरती पाणी ठेवलं ना तरी चालेल, मग ते भाज्या लगेच करपणार नाही खालनं, वाफेने त्या व्यवस्थित राहतील. मध्ये आधी हलवून घ्यायचं बरं का, ह्याला असंच नाही सोडून द्यायचं.
वास तर खूप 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 भारी येतोय. आता असंच खावं असं वाटतंय, पण ठीक आहे, आता मसाले भात करायला घेतलाय तो करू. लग्नातला तर अप्रतिमच लागतो, प्रचंड आवडतो मला लग्नातला. भाज्या मस्त परतल्यात, आता आपण त्याच्यामध्ये तांदूळ टाकून परतून घेऊयात. आता हा भात आहे ना सगळा व्यवस्थित ह्याच्यामध्ये मिक्स करून परतून घेऊयात. हे बघा भात आहे ना तांदूळ सगळा टाकून घेतलाय, परतून घेऊ. लगेच त्यात पण नाही पाणी टाकायचं. आता ह्याच्यावरती परत झाकण ठेवूयात आपण, म्हणजे तो तो तांदूळ आहे ना त्याला पण हे सगळे मसाले लागतील. आता हे मिक्सरचं भांडं आहे ना त्याच्यामध्ये आपण वाटण करून घेतलं होतं, त्यातच पाणी टाकून हे ह्याच्यामध्ये ओतूयात पाणी. अजून गरज आहे पाणी ओतायची, तो ओतून घेऊयात आपण. लागेल तेवढं. भात अगदी सुटसुटीत झाला पाहिजे, खूप असं गिजगा नको व्हायला, त्यामुळे ना गरज असेल तेवढंच पाणी ओतून घेऊयात. तुमचा जो आवडीचा तांदूळ असेल, नेहमी वापरत असाल तर त्या हिशोबाने बघा कुठला तांदूळ आहे, त्याप्रमाणे पाणी कुठलं टाकाय कितपत टाकायचं हे तुमच्या लक्षात येईल. आता एवढं पाणी टाकलंय मी आणि ह्याच्यावरती आत्ता तूप टाका. त्या भातामध्ये ते तूप जातं, म्हणजे सगळीकडे मिक्स होतं आणि त्याचा अजून मस्त फ्लेवर उतरतो भातामध्ये, चव खूप वाढते. मग आपण तूप टाकूया आणि मग झाकण लावून एकच मीडियम गॅसवर एकच शिट्टी काढा, नाहीतर भात खूप अतिशिजतो, छान नाही लागत. आत्ताच कोथिंबीर नाही टाकत मी, ती म्हणजे मला नाही आवडत. सगळं झालं ना की मग कोथिंबीर आणि ओलं खिसलेलं खोबरं टाकूयात. आता झाकण लावून मीडियम गॅसवर शिट्टी काढून घेऊयात. ह्याला रेडी झालाय, हलवून घेतलाय एकदा आणि मस्तपैकी गरमागरम खायला तयार आहे. आपण काढून घेऊयात आता खायला ताटामध्ये. भात रेडी आहे, मसाले भात मस्त खायला या.